अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आहे चंपाषष्ठी. तर आज तळी भंडार कसं करायचं, नैवेद्य काय दाखवायचं आणि तळी उचलताना काय मंत्र म्हणायचा. खूप जण येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट याप्रमाणे पण म्हणत असता. प्रत्येकाची परंपरा वेगवेगळी आहे. आपल्या परंपरेनुसार आज तळी भंडार अवश्य उधळावा किंवा उचलावा. खूप जणांनी घट पण बसवले नाही, असे खूप जण आहे, त्यांना खूप कामं आहे, सगळं आहे. काही काही जणांनी घट बसवले नाही, काहीच नाही. पण ज्यांनी घट बसवले आणि ज्यांनी नाही बसवले त्यांनी आज तळी भंडार तळी तरी उचलायला पाहिजे, देवाला नैवेद्य तरी दाखवायला पाहिजे, खंडोबाला नैवेद्य तरी दाखवायला पाहिजे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. आज चंपाषष्ठी आहे, तर आपण जे घटस्थापना केलेला आहे तसं काय करायचं, सगळ्यात पहिले आपण त्यांना नैवेद्य आहे तो दाखवू शकता. कोणता नैवेद्य दाखवायचा? पुरणाचा नैवेद्य दाखवू शकता. आता आज आमच्याकडे सवळ्याचा नैवेद्य असतो, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. सवळ्याचा नैवेद्य असतो. आम्ही 4 महिने कांदे असेल वांगे असेल खात नाही, मसाला पण खात नाही. तर आजपासून आमचे कांदे वांगे हे सुरू होता. तर आज कांद्याची पात असेल, परत वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी, ह्या सगळ्या जो नैवेद्य आहे, पुरणवरणाचा नैवेद्य आहे तो आम्ही आज दाखवत असतो. तर आज सगळ्यात पहिले तळी भंडार उचलून घ्यायचा. आपण जेव्हा तळी आहे ते तळी उचलायची. तळी उचलताना काय मंत्र म्हणायचा मी आपल्याला सांगतो. आपल्या लहान लहान मुलं बसवायचे, बनेल आपण जे शर्ट असेल, शर्ट पॅन्ट त्याच्यावर नाही करायचं, बनेल असेल बनेलवर आपण करू शकता. जेवढे मुलं भेटेल, एक मुलगा 2 3, जेवढे मुलं 5 7, त्यांना सगळ्यांना बसवायचं. खंडोबाचा टाक तळीवर घ्यायचा, खोबरं असेल, गूळ असेल एकत्र ठेवायचं. भंडारा, हळदीचा भंडारा सगळ्यांना लावायचा. पुरुषांनी तळी उचलायची, सगळेजण बसायचं आणि म्हणताना काय मंत्र म्हणायचा तो आता आपल्याला सांगतो. असं म्हणायचं, अगरदुम नगारा सोन्याची जेजुरी, मस्तकी मोत्याचा तुरा, देव गेले जेजुरा निळा घोडा, पाव में तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा मस्तकी तुरा, अंगावर शाल सदही लाल, म्हैसाळी सुंदरी आरती करी, देव ओवाळी नाना परी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, अडकले भडकले भडकले के भंडारा, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, खंडोबा भगत सलाम सलाम, हर हर महादेव चिंतामणी मोरया, आनंदीचा उदो उदो भैरोबाचा चांग भल, सदानंदाचा येळकोट, कडे पठारे महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. स्क्रीनवर मी टाकेल आपल्याला, डबल एकदा म्हणायचं, आपण 3 वेळेस म्हणू शकता. अगरदुम नगारा सोन्याची जेजुरी, मस्तकी मोत्याचा तुरा, देव गेले जेजुरा निळा घोडा, पाव में तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा मस्तकी तुरा, अंगावरी शाल सदाही लाल, म्हैसाळी सुंदरी आरती करी, देव ओवाळी नाना परी, खोबऱ्याचा कुटका भंडाराचा भडका, अडकलके भडके भडकलके भंडारा, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, खंडोबा भगत सलाम सलाम, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदाचा उदो उदो, भैरोबाचा चांग भल, सदानंदाचा येळकोट, कडे पठारा महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. काही म्हणता जर नाही आलं तुम्हाला तर तुम्ही 7 वेळा फक्त येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं 7 वेळा वर घ्यायचं, 7 वेळा खाली घ्यायचं, प्रत्येकाच्या डोक्याला लावायचं, खाली ठेवायचं, भंडारा लावायचा. आणि आपण जिथं राहत असाल, म्हणजे मी राहतो छत्रपती संभाजीनगर, तर त्याच्या एरियामध्ये सातारा परिसर आहे किंवा जेवढा एरिया असेल, जेजुरी असेल, त्या साईडला भंडारा फेकायचा, 7 वेळेस भंडारा फेकायचा. हे झाल्यानंतर आपण नैवेद्य आरती करू शकता. नैवेद्य आरती अगोदर करा किंवा पहिले तळी उचला नंतर नैवेद्य आरती करा, तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे करायचं. याप्रमाणे सगळं केल्यानंतर तळी उचलायची, भंडारा सगळ्या लावायचा, नैवेद्य आरती करायची, देवी खंडोबाची आरती असेल, आपल्या कुलदेवतेची आरती असेल ते करायचं. नैवेद्यामध्ये काय दाखवू शकता तुम्ही? पुरणवरणाचा नैवेद्य दाखवा, पुरणवरणाचा नैवेद्य चालेल. कांद्याची पात, वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी, कांदे भाजी, भाजी भाकरी, रगडा जो असतो भाजी भाकरी, रोडगा, रोडगा जो असतो रोडगा आपण बाजरीची भाकरी ठेवायची, त्याच्यावर भरीत ठेवायचं, लिंबू ठेवायचं, हे सगळं जी नैवेद्य आहे तो दाखवायचा, आरती करायची, आरती करून बेल भंडारा करायचा. आपण हे केल्यानंतर तळी उचलायची, तळी अगोदर उचला नंतर उचला, आरती कधी करा तुमच्या इच्छेनुसार तुमच्या परंपरेप्रमाणे करायचं. आम्ही काय करतो, पहिले तळी उचलून घेतो, नंतर आरती करतो आणि खंडोबा नंतर जागच्या जागी जिथं आपले देवघर आहे त्या देवघरामध्ये खंडोबा आहे तो जागच्या जागी ठेवून द्यायचा, खंडोबा ठेवून द्यायचा. त्यांचा खंडोबा ठेवताना आपण अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करून खंडोबा जागच्या जागी ठेवून द्यायचा.
आज जो आपण देवीच्या नवरात्रीमध्ये कसा उत्सव असतो, अष्टमीच्या दिवशी नवमीच्या दिवशी जे भरपूर जण करत असतात त्याप्रमाणे आम्ही दशमीच्या दिवशी करत असतो. तर तसंच नवमीच्या दिवशी आज तसंच असतं. आज आपल्या पूर्ण वारणाचा नैवेद्य असतो. आज बाहेर शक्यतो जेवायचं नाही, घरीच जेवा. आपल्या घरी मोठ्या घरी असेल तिथं जा, प्रसाद घ्या. आणि खोबरं आणि गुळ, हिवाळा आहे म्हणून खोबरं आणि गुळ आपल्या हिंदू संस्कृतीनुसार पूर्वजांनी जे सण वार उत्सव लावलेले आहे ते उत्सव अवश्य करावे. म्हणून आज प्रत्येकाने आपल्या घरी आरती करा, नैवेद्य आरती, पूर्णाचा नैवेद्य करा, सगळ्या गोष्टी करायच्या. तळी उचलायची, तळी उचलताना एक मुलगा दोन मुलं किती जण असले, मुलं मुली सगळे असेल त्यांना घ्या आणि त्यांच्या हाताने तळी उचलून घ्या. त्यांना पण तुम्ही नवीन गोष्टी सांगा. तुम्हाला माहित असेल आपल्या लहान लहान मुलांना सांगा. आम्ही लहानपणापासून तळी उचलायचो. आम्ही काय करायचो, शाळेत आम्हाला अर्धी सुट्टी असायची किंवा आम्ही अर्ध्या सुट्टीत घरी यायचो. आम्ही म्हणायचो आमच्या घरी आज तळी आहे, तळी भंडार आहे, खंडोबाचे उद्यापन आहे. खंडोबाचं उद्यापन म्हणण्यापेक्षा खंडोबाचा उत्सव आहे, चंपाषष्ठी आहे, नैवेद्य आहे असं म्हणून आम्ही शाळेतून घरी यायचो. आणि घरी आल्यानंतर सगळ्यांना चटईवर बसवायचो. जे खंडोबाचा टाक आपण उचलणार आहे, तळी उचलणार आहे, त्याच्या आजूबाजू रांगोळी काढायची, आजूबाजू चटई टाकायची, सगळ्या मुलांना बसवायचं आणि तळी उचलताना वर घ्यायची. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणून प्रत्येकाच्या डोक्याला लावायचं. डोक्याला लावल्यानंतर ते खाली ठेवायचं. प्रत्येकाचा भंडारा उधळायचा, नंतर सगळ्याला प्रसाद द्यायचा आणि नंतर प्रसाद घेतल्यानंतर सवाष्ण ब्राह्मण जीव घालायचं आणि सगळ्यांना सवाष्ण ब्राह्मणाच्या पाया पडायचं. आणि ते झाल्यानंतर सगळं आपलं जे मान मर्यादा कुलाचार कुलधर्म आहे तो पूर्ण होत असतो. ह्या पद्धतीने सगळ्यांनी साध्या आणि सोप्या पद्धतीने अवश्य करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो, खंडोबा महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.